नमस्कार, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत वेळोवेळी घर बसल्या बघायला मिळतील. तसेच स्वस्त बजेटमध्ये जागा तुम्हाला या ठिकाणी या यूट्यूब चॅनलमार्फत घेता येऊ शकतात. तर नक्कीच मंडळी, जे हा व्हिडिओ बघता नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत देवरुख बाजारपेठ आणि संगमेश्वर तालुक्यामधील सर्वात मोठी बाजारपेठ आहे ती देवरुख बाजारपेठ. आणि ह्या देवरुख बाजारपेठेपासून 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. 85 गुंठेची जागा आहे. 85 गुंठेचा हा प्लॉट आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हा समोर तुम्ही जो रोड बघताय हा देवरुख रत्नागिरी हायवे आहे आणि या हायवेपासून आतमध्ये लोकवस्तीमध्ये ही जागा आहे. हायवेपासून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ही जागा आहे. लोकवस्तीमध्ये जागा आहे, मराठा वस्तीमध्ये जागा आहे. टोटली 85 गुंठेची जागा आहे. तुम्ही बघू शकता हा जो रस्ता एकदम टार रोड आहे आणि या रोडपासून फक्त आतमध्ये 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ही जमीन आहे. 85 गुंठेचा प्लॉट आपल्याला फार्म हाऊससाठी तसेच सेकंड होमसाठी, विकेंड हाऊससाठी, एखादं रिटायरमेंट लाईफनंतर तुम्हाला जर एखादं फार्म हाऊस बांधायचं असेल आणि त्यासाठी तुम्ही जागा शोधत असाल तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. तसेच प्लॉटिंग प्रोजेक्ट करायचे असतील किंवा बंगलो प्रोजेक्ट तुम्हाला या ठिकाणी करायचा असेल त्यासाठी सुद्धा ही उपयुक्त ही जागा आहे. पूर्ण जागा ही शेतीची जागा आहे. सातबाऱ्याला फक्त सिंगल नाव आहे. वर्ग 1ची जमीन आहे. क्लिअर टायटल असलेली ही जागा आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. लाईटचा पोल आपल्या प्लॉटमध्येच आहे. तसेच नळपाणी योजनेचा पाईपलाईन आपल्या प्लॉटमधून गेलेला आहे. त्याच्यामुळे नळपाणी योजनेचं पाणीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. तसेच तुम्ही या जाग्यामध्ये कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला नक्कीच पाणी मिळू शकतं. ही समोर जी जागा दिसते ही प्लेन प्लॉट आहे. हा जो समोर दिसतोय कच्चा रोड आहे, पण अधिकृत रस्ता आहे. 26 नंबर जिल्हा परिषदला नोंद आहे. ग्रामपंचायतमध्ये या रस्त्याची नोंद आहे. तसेच हा रस्ता चांगला चांगला रोड होणार आहे, डांबरी रोड होणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणतीही अडचण नाही आहे रस्त्याची. अशा प्रकारची जागा आहे.
रोडला टचमध्ये असलेली, अधिकृत रस्त्याला टचमध्ये असलेली ही जमीन आहे. टोटली 85 गुंठेचा, 85 गुंठेचा हा प्लॉट आहे आणि देवरुख बाजारपेठेपासून फक्त 3-3.5 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. आपल्या प्लॉटच्या बाजूला घरं आहेत, आजूबाजूला वस्ती आहे, लोकवस्ती आहे आणि लोकवस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. आणि देवरुख बाजारपेठेपासून, मुख्य जी बाजारपेठ आहे संगमेश्वर तालुक्याची, त्या बाजारपेठेपासून ही जागा जवळपास आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा 19 किलोमीटरच्या अंतरावर आहे. रेल्वे स्टेशन या प्लॉटपासून जवळपास आहे. तसेच स्टेट हायवेपासून फक्त मोजून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. लाईट कनेक्शन आहे, पाणी अवेलेबल आहे, वाडी वस्ती आहे. नक्कीच ही जागा तुम्हाला आवडू शकते. जागेला व्हिजिट द्या, या जागेची अधिक माहिती मिळवा. तसेच ही जागा तुम्ही आता बघा या व्हिडिओमध्ये, पूर्ण असा रस्त्याच्या बाजूने पूर्ण असा प्लेन प्लॉट आहे आणि पाठच्या साईडला थोडासा स्लाइटली सरकता असा हा प्लॉट आहे. ऑलमोस्ट प्लॉट हा टेबल प्लॉट आहे. 80% प्लॉट हा पूर्ण टेबल प्लॉट आहे. सातबारा सिंगल नाव आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. कोणतीही अडचण नाही आहे जागा खरेदी करण्यासाठी. तसेच या जागेमध्ये आता जंगली वनस्पती आहेत, त्या आम्ही आता या ठिकाणी साफसफाईचं काम चालू आहे. काही दिवसामध्ये हा पूर्ण प्लॉट क्लिनिंग केला जाणार आहे. पूर्ण प्लॉट हा साफसफाई करून तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण जागेची साफसफाई आणि मोजणी, जागेची पूर्ण मोजणी तुम्हाला या ठिकाणी डिमार्केशन करून दिलं जाणार आहे. तर देवरुख बाजारपेठेपासून तुम्हाला जवळपास अशी जागा हवी असेल तर नक्कीच या जागेला भेट द्या. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 25 लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त करून दिलं जाणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका. वाडी वस्तीमध्ये जागा हवी आहे, शेत जमीन विकत घ्यायची आहे, फार्म हाऊससाठी जागा चांगल्या प्रकारची विकत घ्यायची आहे, लाईट, पाणी, रोड या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली जागा हवी असेल तर नक्कीच प्लॉट आजचा हा चांगला आहे. तर जास्तीत जास्त वेळ न घालवता लवकरात लवकर या जागेला भेट द्या. तसेच मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून मोजून 5 ते 6 तासाच्या अंतरावर, म्हणजे बाय कार तुम्ही आपल्या गाडीने येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कारनी पोचायला या ठिकाणी 5 ते 6 तास लागू शकतात. तसेच मुंबईपासून येत आहे तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 तास लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला 2 ते 2.5 तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतात. कोल्हापूरपासून ही जागा 100 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, अशा प्रकारची जागा नक्कीच तुम्हाला आवडू शकते.
तर मंडळी, ही जागा शेतीची आहे, शेतजमिनीची जागा आहे. तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 21 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी हमखास शेतकरी आम्ही या ठिकाणी बनवून देत असतो. तर नक्कीच शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. तर मंडळी, 100% प्युअर ऑक्सिजनमध्ये आपलं आयुष्य स्पेंड करायचं असेल, घालवायचं असेल, आपली लाईफ थोडीफार वाढवायची असेल तर नक्कीच या जागेचा विचार तुम्ही या जागेचा नक्कीच विचार या ठिकाणी करू शकता. तर नक्कीच मंडळी, 100% प्युअर ऑक्सिजनमध्ये आपलं आयुष्य या ठिकाणी जगा आणि आपली लाईफ वाढवा. तर नक्कीच मंडळी, चांगला प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे, 100% मातीचा प्लॉट आहे, सुपीक मातीची जागा आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसाठी. Thank you, thank you, thank you.